ladki bahin योजनेच्या संदर्भात कालपासून जे आहे आपण पाहिलेलं आहे की लाडकी बहीण या योजनेचं वितरण जे आहे सुरू झालेलं आहे. म्हणजे चोवीस डिसेंबर या म्हणजे कालपासून जे आहे योजनेचं जे काही वितरण सुरू झालं आणि या योजनेने बऱ्याचशा माता भगिनींच्या अकाउंटमध्ये एकदम धूमधडाक्यात जे आहे पैशाचं वितरण सुरू केलेलं आहे. म्हणजे काही माता भगिनींना साडेसात हजार रुपये मिळाले, काहींना साडेचार मिळाले, पण काहींना तीन हजार पण मिळाले. पण काल एक महत्त्वाची अशी पण गोष्ट घडली शेवट शेवटला, काल बऱ्याचशा माता भगिनींना लक्षात ठेवा, डिसेंबर हप्ते डिसेंबरच्या महिन्याचं म्हणजेच की डिसेंबरच्या म्हणजे सहाव्या टप्प्याचं वितरण पण झालं आहे का याबद्दल पण बोलणार आहे. आणि जर कोणत्या जिल्ह्यामध्ये झालं का, कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार आहे का, का असं कुठलं काही असा नियम आहे का वगैरे संपूर्ण डाऊट्स या व्हिडिओमध्ये मी क्लिअर करणार आहे. पटपट पटपट सांगतो. पहिलं तर लक्षात ठेवा, डिसेंबरचा हप्ता सुरू झालेला आहे हे मी तुम्हाला पुढे जायच्या अगोदरच सांगतो आहे. आणि यावर आदितीताई तटकरे यांचं पण आता एक स्टेटमेंट आलेलं आहे, मी ते पण त्यांची प्रतिक्रिया पण तुम्हाला ऐकू घालणार आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे डिसेंबरचा हप्ता सुरू झालेला आहे आणि डिसेंबरचा हप्ता मी पहिल्यांदाच म्हणालो तुम्हाला की पंधराशे रुपये याप्रमाणेच मिळणार आहे. क्लिअर? मी तुम्हाला सांगितलं पण होतं, याच्या अगोदरचे व्हिडिओ पहा, पंधराशे रुपये याप्रमाणेच मिळणार आहे. तुम्हाला एकवीसशे रुपये हप्ता मिळण्यासाठी माझ्या मते मार्चपर्यंत वाट पाहावी लागेल. क्लिअर? मग आता असो, आता सध्या तर बघा सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा की आपल्या या हप्त्याचं वितरण सुरू होणं हे खूप गरजेचं होतं. डिसेंबरचा हप्ता मिळणं म्हणजे पुढचे पाच वर्षासाठी योजना जी आहे परत सुरू राहण्याचं एक सिग्नल आहे, हे मी तुम्हाला काल त्या त्याचं एक व्यवस्थित ॲनालिसिस करून सांगितलं होतं, विश्लेषण मी केलं होतं. क्लिअर? मग आता एकदा आपण काय करूयात बघा, ज्या आदितीताई आहेत तर त्या काल काय म्हणाल्यात आपण ते एकदा समजून घेऊयात.
चौसष्ट लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण
बघा, आदितीताई काल जे आहे त्यांनी एक प्रतिक्रिया दिलेली आहे. आपल्या महिला बाल कल्याण मंत्री जे आहेत आदितीताई तटकरे यांनी यावर काय प्रतिक्रिया दिलेली आहे आपण ते एकदा ऐकूयात.
आज डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करत असताना यामध्ये दोन कोटी चौतीस लक्ष महिलांचा समावेश तर आहेचच, पण ज्या महिलांना आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं त्याच्यातल्या सुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांना सुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत. आणि साधारणपणे दोन कोटी चौतीस लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या चार ते पाच दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. आज साधारणपणे आधार सीडिंग झालेल्या नव्याने झालेल्यापैकी बारा लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण लाभ वितरणची सुरुवात केलेली आहे. सदुसष्ट लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल आणि अशा पद्धतीनं दोन कोटी चौतीस लक्षच्या पुढच्या ज्या आहेत अशा पद्धतीनं आपण त्यांना लाभ वितरण करणार आहोत. त्यामुळे अधिकाधिक महिलांना हा जो सन्मान निधी आहे तो येत्या तीन चार दिवसाच्या कालावधीतच पोहोचणार आहे. माझी सर्व माता भगिनींना मनापासूनची विनंती आहे की आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्याचे हे तीन लाडके भाऊंच्या माध्यमातून मिळतच आहे, पण याचा आपल्या पुढच्या ज्या उद्योगधंद्यांसाठी असेल, आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आरोग्यासाठी असेल, आपल्या कुटुंबासाठी असेल, स्वतःसाठी याचा निश्चितपणाने आपण योग्य तो वापर करावा. आपल्या सगळ्या जणींना नवीन वर्षाच्या सुद्धा मी मनापासूनच्या शुभेच्छा देते.
बघा, तुम्ही आता ऐकलं असेल की आदितीताई तटकरे यांनी काय बोललेले आहेत. त्यांनी स्पष्ट सांगितलं बघा, खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्यांनी क्लिअर केल्या. एक तर पुढील तीन ते चार दिवस आहे वितरण सुरू राहणार आहे, मी काल पण तुम्हाला बोललो होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या माता भगिनी ज्यांचे आता मी क्लिअर करणार आहे, काल बघा काल किती लोकांना वितरण करण्यात झालेलं आहे बघा, काल सदुसष्ट लाख कशाला म्हणतात बघा, सदुसष्ट लाख एवढ्या माता भगिनींना काल जे आहे पैसे मिळालेले आहेत. म्हणजे साडेचार हजार कुणाला साडेसात हजार कुणाला तीन हजार. आणि त्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे बारा लाख माता भगिनी अशा होत्या की त्यांना आधार सीडिंगचा प्रॉब्लेम होता. म्हणजे थोडक्यात दुसऱ्या भाषेमध्ये तुम्हाला समजेल अशा पद्धतीने डी बी टीचा प्रॉब्लेम होता, D B T D B T त्यांचा व्यवस्थित नव्हतं आणि त्यामुळे त्यांना पैसे मिळाले नव्हते. अशा माता भगिनींची संख्या होती बारा लाख. म्हणजे बारा लाख या सदुसष्ट लाखमध्येच काल जे वितरण झालं त्याच्याबद्दल बोलतो आहे. आता राहिला मुद्दा की काल बरेचशा माता भगिनींना डिसेंबरचे पण पैसे मिळाले आणि आज पण मिळणं चालू आहे का याबद्दल पण मी बोलणारच आहे या व्हिडिओमध्ये. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे कालपासूनच जे आहे पंधराशे रुपयाचं जे आहे वितरणाला सुरुवात झालेली आहे, हे तुम्हाला पहिला पॉईंट इथं क्लिअर असायला पाहिजे. आणि याला आपण पहिला टप्पा म्हणलो होता कालचा. आणि दुसरा टप्पा म्हणजे मग प्युअर जे आहे या सदुसष्ट लाख सोडून जे काही बाकी माता भगिनी उरलेल्या आहेत म्हणजे किती मग सांगा, तर त्यांची संख्या असायला पाहिजे जवळपास दोन कोटी चौतीस लाख आणि उर्वरित लाभार्थी परत क्लिअर, म्हणजे पहिला नंबर पण क्लिअर. म्हणजे असे एकूण लाभार्थ्यांची जर आपण एकंदरीत संख्या जर पाहिली क्लिअर तर ती अडीच करोडच्या पण पुढे जाणार आहे. तर अशा सर्व लाभार्थ्यांना जे आहे दुसऱ्या टप्प्याचा लाभ मिळणार आहे, म्हणजेच काय तर पंधराशे रुपयाचा लाभ मिळणार आहे आणि हा लाभ मिळणं सुरू झालेला आहे क्लिअर. दुसरा मुद्दा बघा की किती दिवस वितरण चालणार, तर पुढील चार दिवस आहे वितरण चालणार आहे. त्यामुळे असं काही माता भगिनींना जर वाटत असेल की बघा आतापर्यंत सर आम्हाला पैसेच आले नाही, मग येणार की नाही, आम्हाला तर वाटत नाही, शंभर टक्के पैसे येणार आहे, काही काळजी करू नका. तुम्हाला पुढील आणखी तीन चार दिवस बाकी आहेत, त्यामुळे काही जर तुमच्या फॉर्ममध्ये किंवा कुठल्या प्रकारच्या काही चुका असतील, तुम्हाला जर काही शंका असतील तर तुम्ही व्हिडिओच्या खाली मला विचारा, मी तुमच्या प्रत्येक कमेंट्सला उत्तर देणार आहे. काळजी करू नका, काही कमेंट्सला उत्तर दिले नसतील याचा अर्थ असा नाही की मी उत्तर देणार नाही, उत्तर देणार आहे. त्यामुळे तुम्ही नक्की कमेंट्समध्ये एकदा विचारा क्लिअर. त्यानंतर बघा सर्वसाधारणपणे तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने कोणी काही बी सांगेल की या जिल्ह्याचे पैसे आले, त्या जिल्ह्याचे पैसे आले, असं पण काही नाही आहे. सरसकट सर्व जिल्ह्यांना वितरण सुरू केलेलं आहे, त्यामुळे तुमच्या मनामध्ये डाऊट नसायला पाहिजे. पण यावर मी स्वतंत्र जे आहे आपल्या या चॅनलवर पोल पण घेणार आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पैसे आलेत वगैरे वगैरे, कुणाकुणाला आलेत वगैरे, या संपूर्ण गोष्टी तुम्हाला कळणार आहेत. म्हणजे एक्झॅक्टली म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये आलेत का, त्यानंतर जे आहे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आलेत का, मुंबईमध्ये आले का, ठाणेमध्ये आले का, हे तुम्हाला क्लिअर होणार आहे. संपूर्ण जिल्ह्यांचं तुम्ही हे पण सांगायचं आहे की तुम्हाला जर मिळाले नसतील पैसे तर तुमचा जिल्हा तुम्ही मला मेन्शन करायचा आहे. आणि जर पैसेच मिळाले नसतील तर सर्वात महत्त्वाचा पहिला प्रश्न स्वतःला विचारा, तो म्हणजे तुम्ही आधार सीडिंग केलेला आहे का, म्हणजे डी बी टी क्लिअर, ही डी बी टी क्लिअर आहे का, आणि त्याच्या अगोदर तुमचा फॉर्म मंजूर होता का. ह्या दोन गोष्टी जर क्लिअर असून पण तुम्हाला आतापर्यंत एकही रुपया आला नसेल तर तुम्ही नक्की तुमचा जिल्हा आणि तुमची डी बी टी क्लिअर आहे, फॉर्म मंजूर आहे हे मला टाईप करून पाठवा. क्लिअर. बाकी माहिती अजिबात तिथे भरायची नाही, फक्त या दोन तीन गोष्टीच मी म्हणतो आहे तुम्हाला. क्लिअर. त्यानंतर बघा, आज सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज परत आपल्यासाठी खुशखबर बघा, आज सकाळपासून परत जे आहे लाडकी बहीण या योजनेचं वितरण जे आहे आज पण एकदम जोमाने सुरू आहे. म्हणजे आजही पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. बरेचशा माता भगिनींना आज पंधराशे पंधराशे रुपये मिळत आहेत. बघा किती, पंधराशे रुपये आज जे डिसेंबरचे पैसे आहेत ते मिळायला सुरुवात होत आहे, म्हणजे सहावा हप्ता. तर तुम्हाला पैसे आलेत का एकदा तुम्ही चेक करायचं आहे. क्लिअर. तुम्हाला माहिती आहे मी एरवी कधी म्हणलो का असं, आतापर्यंत माझे संपूर्ण व्हिडिओ पहा, एकाही व्हिडिओमध्ये मी म्हणलो नाही की तुम्हाला पैसे आलेत का चेक करा, पण आता जरूर यासाठी म्हणतो आहे कारण की वितरण सुरू झालेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे ज्या दिवशी वितरण सुरू झालं असेल त्याच वेळेस तोंडातनं मी स्टेटमेंट काढतो, अदरवाईज काढत नाही, बोलतही नाही, तुम्हाला माहिती आहे ते सर्व. क्लिअर. त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्हाला खरंच पैसे आले आहेत का तर तुम्ही ऑनलाईन चेक करा, तुमच्या बँकेला व्हिजिट जाऊन चेक करा, किंवा तुम्हाला मोबाईलवर एस एम एस आला का. जो लाडकी बहीण या योजनेसाठी रजिस्टर केलेला नंबर आहे त्या नंबरवर तुम्हाला मॅसेज येईल की तुम्हाला एवढे एवढे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये क्रेडिट झालेले आहेत, अशा प्रकारचा मॅसेज आला आहे का. आणि जर नसेल आला तर पुढील मी तुम्हाला सांगितलं आहे त्याप्रमाणे की पुढील तुम्हाला आणखी तीन ते चार दिवस जे आहे पुढील तुम्हाला वाट पाहायची आहे. त्यानंतर जर नाही आला तर लक्षात ठेवा की तुम्हाला असं नाही की माझ्या मते चार दिवसापेक्षा पण अधिक चालू शकतं वितरण, कारण की लाभार्थ्यांची संख्या अडीच करोड आहे, हा खूप मोठा नंबर आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, बऱ्याचशा माता भगिनींचे जे आहे वेगवेगळे वेगवेगळे जे आहेत प्रश्न असतात, तर ते प्रश्न जे आहेत आता इथून पुढे मी जे आहे आता येणारे जे काही व्हिडिओ आहेत तर त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचे उत्तरं जे आहेत, तुमच्या प्रश्नांची उत्तरे तेही मी देणार आहे, आणि असे प्रश्नांचे उत्तर देणार आहे जे की सर्व माता भगिनींना त्यांचा कॉमन तो प्रश्न असला पाहिजे आणि त्यांना त्या कमेंट्सच्याद्वारे, त्या प्रश्नाच्याद्वारे त्यांचे प्रश्न त्यांना सुटले पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सहाव्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे आणि सहाव्या हप्त्याचं वितरण आज पण चालू आहे, पुढच्या काही दिवसापर्यंत पण चालू आहे, राहणार आहे. त्यामुळे तुम्ही असं अजिबात मनात आणू नका की मला पैसे मिळाले नाही, मग मला येतील का, मला आतापर्यंत एकही रुपया नाही मिळाला, मग मला बाकीच्यांना तर मिळाले. मग आज पण तुम्हाला लक्षात ठेवा, आजही तुम्हाला साडेसात हजार, साडेतीन हजार, सॉरी तीन हजार, साडेचार हजार असे पैसे आजही मिळू शकतात. काल तर मिळालेच, आजही मिळू शकतात. त्यामुळे असं नका समजू की कालच मिळाले म्हणजे आज मिळणार नाही. त्यामुळे ते मनातला डाऊट क्लिअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लक्षात ठेवा, या योजनेचा माझ्या मते जो सहाव्या हप्त्याचं जे काही मी तुम्हाला परत परत सांगतोय, सहावा हप्ता मिळणं म्हणजे पुढील पाच वर्षासाठी जे आहे लक्षात ठेवा ग्रीन सिग्नल आहे. पुढील पाच वर्षे या योजनेसाठी जे आहे सरकारने हिरवा झेंडा दाखवलेला आहे की आता ही योजना चालू राहणार आहे. त्यामुळे सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्यासाठी हीच होती की योजना जी आहे पहिला हा जो हप्ता होता कुठला, सहावा हप्ता रिझल्टच्या नंतर म्हणजे इलेक्शनच्या रिझल्टच्या नंतर अत्यंत महत्त्वाचा होता. याचं ॲनालिसिस, याचं इंटरप्रिटेशन हे खूप मोठं आहे, हे तुम्हाला समजायला पाहिजे. त्यामुळे लक्षात ठेवा, आता आदितीताई तटकरे यांनी सांगितलं तशाप्रमाणे या मिळणाऱ्या पैशामधून जसं आदितीताई तटकरे म्हणल्यात की चांगला उपभोग करा, छोटे छोटे व्यवसायामध्ये तुम्हाला जर का शक्य असेल तिथे उपयोग करा, असं मी नाही म्हणालो आहे क्लिअर, कारण मी एवढा मोठा नाही की तुम्हाला मी सांगेल, परंतु जसं आदितीताई तटकरे म्हणाल्यात तर त्याप्रमाणे. आणि त्यानंतर ताईंनी हे पण सांगितलेलं आहे की तुमच्या आरोग्यामध्ये किंवा कुटुंबाच्या एकंदरीत काही जे काही बेसिक गोष्टी असतात त्याच्यावर पण तुम्ही खर्च करू शकता, पण जर ते व्यवस्थित तुम्ही जर का त्याचा उपभोग योग्य उपभोग केला किंवा उपयोग केला तर नक्कीच त्याच्यामधून जे आहे चांगलं जे आहे पुढे तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि आदितीताई तटकरे यांनी तुम्हाला नवीन वर्षाच्या जे आहे शुभेच्छा पण दिलेल्या आहेत आणि मी पण देतो आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काहीही जर का प्रश्न असेल या योजनेच्या संदर्भात तर नक्की मला व्हिडिओच्या खाली विचारा. लक्षात ठेवा, अजिबात कुठल्याही प्रकारची काळजी करू नका, नक्कीच पैसे मिळणार. पहिला मुद्दा जर फॉर्म मंजूर झाला असेल तर, दुसरा मुद्दा डी बी टी केली असेल तर तुमचे पैसे रोखणार नाही, तुम्हाला येणाऱ्या टायमामध्ये पैसे येतील, विश्वास ठेवा. ठीक आहे, तुर्तास या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबेल. काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली स्वतः तुम्ही टाईप करून एक कमेंट टाका मला आणि सांगा की अशा अशा, मी काय म्हणत नाही तुम्हाला व्हिडिओला लाईक करा वगैरे वगैरे, ते तुम्हाला करायचं करा, नाही तर अदरवाईज करू बी नका, मला काही त्याची फरक पडत नाही. पण महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाचं म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्षात ठेवा, आपल्याला पुढच्या पाच वर्षासाठी ही ग्रीन सिग्नल आहे. ठीक आहे, तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. कमेंट असेल तर नक्की तुम्ही मला तुमचा काही प्रश्न असेल तर विचारा. धन्यवाद.